दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त रेल्वे स्टेशन रोड येथील जगदंब प्रतिष्ठानच्या वतीनं घटस्थापनेची उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक ढोल पथकाच्या निनादात रंगलेल्या मिरवणुकीत महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन स्त्रीशक्तीचा जागर केला. सजवलेल्या रथात जगदंबा मातेच्या मूर्तीनं सर्व भाविकांचं लक्ष वेधलं. तसेच लेझर शो लावून ढोल पथकाच्या वादनानं संपूर्ण परिसर निनादला. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जगदंबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोमनाथ रोकडे यांनी ही मिरवणूक काढली होती. उदे ग अंबे उदे, आई जगदंबा आणि तुळजाभवानी मातेच्या जयघोषानं आसमंत दुमदुमला. चौका चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. डोक्यावर भगवे फेटे बांधून मिरवणुकीत सहभागी झालेल्या महिलांनी सर्वांचं लक्ष वेधलं. आमदार संग्राम जगताप यांनी मंडळास भेट देऊन नवरात्र उत्सवाच्या भाविकांना शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी विधिवत घटस्थापना करण्यात आली. नऊ दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तसेच महिलांसाठी नऊ दिवस विविध उपक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती सोमनाथ रोकडे यांनी दिली.
अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जगदंबा प्रतिष्ठान आयोजित भव्य नव मिरवणूक नवरात्री उत्सवानिमित्त आम्ही दरवर्षी अ, मिरवणूक मोठ्या प्रमाणात काढत असतो. या मिरवणुकीमध्ये स्त्रीशक्तीचा जागर हा आम्ही करत असतो व ज्या महिला या मंडळामध्ये सहभागी होतात त्यांचा आदर सन्मान आम्ही करत असतो व दरवर्षीप्रमाणे मंडळातर्फे आयोजित महिलांसाठी दररोज भव्य खेळांचे आम्ही नियोजन केलेले असते, नाही का. महिलांना नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे अ, नवरात्र उत्सव साजरा करतो. माननीय अ, सोमाशेठ रोकडे यांच्या नेतृत्वाखाली व जगदंबा प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने यावर्षी अ, उत्सव साजरा करत आहोत. या यावर्षी अकरा वर्ष पूर्ण होत आहेत या उत्सवाला आणि या, अ, आम्ही सगळे सण उत्सव दरवर्षी याप्रमाणे साजरा कर- करत असतो व या उत्सवामध्ये अ, सर्व स- धर्मीय समभाव वृत्तीने सर्व लोक एकत्र येतात व रोज काही ना काही कार्यक्रम अ, नवरात्रात आम्ही साजरे करत असतो व सगळ्यांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. दरवर्षी धार्मिक कार्यक्रम असतात, त्याच्यानंतर मनोरंजनाचे कार्यक्रम असतात, लेडीजसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. महिलांसाठी विविध कार्यक्रम असतात, त्याच्यामध्ये महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ते कार्यक्रम आयोजित केले जातात दरवर्षीप्रमाणे.
नवरात्र हा सण खास महिलांसाठी आयोजित केला जातो.
महिलांचे वेगवेगळ्या प्रकारचे नऊ दिवस कार्यक्रम राबवले जातात. तर ते सर्व महिलांना वेळ काढून, वेळात वेळ काढून सगळ्या ॲडजस्टमेंट करून त्या नऊ दिवस आपला वेळ इथे देतात आणि इथे येऊन सहकार्य करतात.
अ, दरवर्षीप्रमाणेच ह्याही वर्षी अ, आम जगदंब प्रतिष्ठान आम- या अ, याचे अध्यक्ष सोमनाथ रोकडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दहा ते बारा वर्ष झालं अ, प्रत्येक अ, अ, प्रत्येक नवरात्रीमध्ये अ, उत्साहामध्ये अ, अ, नऊ दिवस अ, पूर्ण भरपूर कार्यक्रम घेऊन हा उत्साह अ, साजरा करतो.
या मिरवणुकीत विमल रोकडे, सुमन मांगुर्डे, सीतिजा रोकडे, शोभा जाधव, राणी खोसे, पूजा अंबुले, भावना कनोजिया, संध्या सप्रे, राधिका प्रसाद, शीतल शिंदे, कल्पना निमसे, रजनी शर्मा, रंजना गोसावी, कल्पना गाडेकर, सोनाली वाळुंज आदींसह परिसरातील युवक युवती, महिला, आजी माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. C News Marathi साठी प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.